आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
Hanuman, तर तूच आहेस लंकेचा नाश करणारा. आज कुंभकर्ण तुझ्या सेवेचे पारितोषिक तुला देईल.
पारितोषिक तर तेव्हा देशील जेव्हा माझ्या हातून जिवंत राहशील.
मी केवळ तुझ्या प्रतीक्षेमध्ये अजूनपर्यंत फिरत होतो, परत परत आव्हान देत होतो, कारण की ते ऐकून कदाचित तुझ्या अंगामध्ये क्षत्रिय रक्त उसळेल आणि तू त्या प्रकारे माझ्या समोर येशील.
मी मृत्यूच्या देवतेला प्रत्यक्ष पाहत आहे, जे या प्रतीक्षेत उभे आहेत की केव्हा माझ्या बाणाने तुझे मस्तक कापेल आणि ते तुझ्या प्राणाला घेऊन यमलोकात जातील.
शीश तुटोनी सागरी पडले.
कुंभकर्णासारखा अपूर्व अद्वितीय विराट व्यक्तित्व एक एकमेव उदाहरण होऊन अमर राहील. न भूतो न भविष्यती. ना कुंभकर्णाच्या आधी कोणी कुंभकर्ण जन्माला होता आणि ना कुंभकर्णाच्या नंतर पृथ्वीवर कोणी कुंभकर्ण जन्माला येईल.
अरे थांबा, थांबा. अरे काय करताय? थांबा, पळू नका, थांबा, पळू नका, थांबा, थांबा.
जय श्रीराम, जय श्रीराम.
परम बलशाली दिसतोयस वानरा. कोण आहेस तू? राजा सुग्रीव का त्याचा पुत्र का तोच आहेस ज्याने आमच्या लंका नगरीला आग लावली होती? या तिघांपैकी कोण आहेस तू? माझ्या हातून मरण्याआधी आपलं आणि आपल्या पित्याचे नाव सांग.
माझ्या वडिलांचं नाव ऐकशील तू तर हे अहंकारानं उंच झालेलं मस्तक लज्जेनं खाली झुकेल. ज्या महाराज बालीनं तुझ्या मोठ्या भावाला महापराक्रमी रावणाला आपल्या शेपटीत बांधून ठेवलं होतं, मी त्या महाबलीचा मुलगा अंगद आहे.
हम्म, तोच अंगद ज्याला आपल्या वडिलांची हत्या करणाऱ्याची सेवा करताना लाज नाही वाटत? आपल्या वडिलांचे नाव तू खूप उंच केलेलं आहेस. जोपर्यंत जगशील संसार निंदा करीत राहील. मी तुला मारून आज त्या निंदेपासून मुक्ती देईन. <laughs> दोन योद्ध्यांच्या मध्ये येणारा तू कोण आहेस?
हा वानर साम्राज्याचा युवराज अंगद आहे. त्याचे रक्षण करणे माझे कर्तव्य आहे.
तू राजा सुग्रीव आहेस?
नाही, माझं नाव हनुमान आहे.
<laughs> हनुमान तर तूच आहेस लंकेचा नाश करणारा. आज कुंभकर्ण तुझ्या सेवेचे पारितोषिक तुला देईल.
पारितोषिक तर तेव्हा देशील जेव्हा माझ्या हातून जिवंत राहशील.
<laughs>
कुंभकर्णा, आज या पर्वताखाली तुझी समाधी बनेल.
मी तुला याचाही अवसर देतो. आपल्या मनातली इच्छा पूर्ण कर हनुमान. आणि मी वचन देतो की जर मी या शिळेच्या आघाताने थोडा जरी विचलित झालो तर आपली हार मानून नगरामध्ये परत जाईन. परत कधीही युद्धभूमीमध्ये नाही येणार. फेक फेक, आपल्या पूर्ण शक्तीने फेक फेक. मी तुझ्या साहसाची प्रशंसा करतो म्हणून तुला जिवंत सोडून देतो. आता जर तुझी कोणतीही इच्छा उरली नसेल तर जा जा आणि आपल्या स्वामी राम लक्ष्मणांना सांग अजूनपर्यंत तोंड लपवून का बसले आहे. कुंभकर्ण त्यांना युद्धासाठी ललकारत आहे, मैदानात यावे.
दादा, ही ललकार मला सहन नाही होते. मला आज्ञा द्यावी. हा आपल्या सर्व सेनेचा नाश करून टाकेल.
जा लक्ष्मणा.
या बिचाऱ्यांवर शक्ती काय दाखवतोयस? इकडे लक्ष्मणासमोर ये ना.
लक्ष्मण एकटा झाला आहेस. जर तुम्ही दोघेही भाऊ एकदम नाही मरू इच्छित तर हरकत नाही.
उगाचच बढाया मारून काय उपयोग आहे कुंभकर्ण? तू आव्हान दिलं होतस, मी आलोय. आता वीर पुरुषाप्रमाणे लढ.
अवश्य अवश्य. रावणाचा लहान भाऊ आणि रामाचा लहान भाऊ यांच्यात युद्ध कसे होणार हे पाहण्यासाठी आकाशामध्ये देवतागण उभे आहेत. लक्ष्मण, आमची बहीण शूर्पणखा निरपराध होती. तू ज्या हाताने तिचे नाक कापले होतेस, आज मी त्या हाताना कापून जमिनीवर फेकून देईन, तेव्हा माझ्या मनाला शांती मिळेल.
या अस्त्राला केवळ शिवच कापत असत, आज तू कापले आहेस. आम्ही तुझी प्रशंसा करतो, परंतु आता तू या अस्त्राला नाही तोडू शकणार. आ! तर घे आता प्रत्यक्ष शिवाचे अमोघ त्रिशूळ. कोण आहेस तू? मी आहे वानरराज सुग्रीव, तुझा काळ. <laughs> बरं झालं तू माझ्या हाती आलास. <laughs> बरं झालं तू माझ्या हाती आलास. <laughs> चला वानरराज, तुला घेऊन जाऊन महाराज रावणांच्या चरणांशी टाकून देतो. <laughs> तुला सोडवण्यासाठी तुझ्या सेनेला हत्यारे टाकावी लागतील. <laughs> चला. <laughs>
प्रभो, कुंभकर्ण जर महाराज सुग्रीवला लंकेत घेऊन गेला तर सर्व वानरसेना आपल्या राजाशिवाय हताश होईल.
तर तू पण आला आहेस. फार चांगले केलेस. मी केवळ तुझी प्रतीक्षा करत होतो. मी तुझ्या भावाला बालक समजून सोडून दिले. हनुमान आणि सुग्रीव यांचे प्राणही नाही घेतले, कारण की या लहान मोठ्या वानरांना मारून मला काय यश मिळणार? <laughs> मी केवळ तुझ्या प्रतीक्षेमध्ये अजूनपर्यंत फिरत होतो, परत परत आव्हान देत होतो, कारण की ते ऐकून कदाचित तुझ्या अंगामध्ये क्षत्रिय रक्त उसळेल आणि तू त्या प्रकारे माझ्या समोर येशील, जसे यमाने बोलावल्यावर जीवात्मा शरीरातून बाहेर येतो.
हे समजून घे की तू स्वतःच्या पायाने चालत मृत्यू देवतेसमोर आला आहेस.
मी मृत्यूच्या देवतेला प्रत्यक्ष पाहत आहे, जे या प्रतीक्षेत उभे आहेत की केव्हा माझ्या बाणाने तुझे मस्तक कापेल आणि ते तुझ्या प्राणाला घेऊन यमलोकात जातील.
याचा निर्णय तर आताच होईल की कोण यमपुरीत जाईल. हा,
याचा निर्णय तर तेव्हाच झाला होता जेव्हा तू बिभीषणाचा सल्ला झुगारून दिलास आणि आम्हाला शरण येण्याचे नाही स्वीकारलेस. आम्ही तेव्हाच समजलो होतो की तुझ्या पापाचं फळ अजून बाकी आहे. त्याच कारणामुळे तू मुक्तीच्या दारापर्यंत येऊनही मृत्यूच्या दाराकडे गेलास.
मृत्यूचे द्वार पाहायचे आहे तर हे घे. हा.
ज्या शौर्याची प्रभा पसरते, बाणभुजाना विदीर्ण करती, कापून टाके हातच त्याचे, अस्त्राना धरती हात जयाचे.
शीश तुटोनी सागरी पडले, जगदीश्वराने ब्रह्मदंडच देता. पापाची साथ देता देता मृत्युमुखी निर्दोष बिचारा. राम समर्थक राम भक्त, तन मन राम सुगंध, रुद्ध होतसे कंठ हा रक्ताचा संबंध.
प्रभू, मी माझी अंतर्व्यथा कशी व्यक्त करू? कुंभकर्णासारख्या भावाच्या मृत्यूमुळे माझं डोकं लज्जेनं झुकलं आहे. माझं हृदय दुःखाने भरून गेलं आहे.
अशी हीन भावना तर कोण्या कर्महीन, कर्तव्यहीन आणि गरिबाबद्दल व्यक्त केली जाते. आपल्याला तर अशा भावाबद्दल गर्व व्हायला हवा जो आपल्या कर्तव्याचे पालन करताना वीरगतीस प्राप्त झाला. कुंभकर्णासारखा अपूर्व अद्वितीय विराट व्यक्तित्व एक एकमेव उदाहरण होऊन अमर राहील. न भूतो न भविष्यती. ना कुंभकर्णाच्या आधी कोणी कुंभकर्ण जन्माला होता आणि ना कुंभकर्णाच्या नंतर पृथ्वीवर कोणी कुंभकर्ण जन्माला येईल. असा वीर असूनही त्याने अधर्माची साथ दिली, पापाची साथ केली. हा त्याचाच परिणाम आहे. त्यात आपला काहीही दोष नाही. आपल्या मनाला दुःखमुक्त करा महाराज.
कुठे राम, कुठे लक्ष्मण? अति काय माशा डासांसारख्या या तुच्छ मर्कटांना मारून आपली शस्त्र खराब करण्यास नाही आला. महेश,
आज्ञा वीर असुरकुमार.
जा माहिष, निरोप लक्ष्मणाला ऐकव. केव्हापर्यंत मोठ्या भावाच्या आड लपून राहणार? त्याला सांग, त्याला अतिकाय युद्धासाठी आव्हान देतोय.
जशी आज्ञा. माझे स्वामी श्रीमान अतिकायने सांगितले आहे की हे राम, जो शोक तुम्ही माझे वडील लंकेश हृदयाला त्यांचा लहान भाऊ महाबली कुंभकर्णाचे मस्तक कापून दिला आहे, मी तोच शोक तुला देण्याचे ठरवून आलो आहे. काका कुंभकर्णाच्या मस्तकाच्या बदल्यात तुझा लहान भाऊ लक्ष्मण याचे मस्तक ठोकरे मारत आपल्या वडिलांच्या चरणाशी अर्पण करण्याची शपथ घेऊन आलो आहे. ज्याप्रमाणे माझे वडील आपल्या लहान भावाच्या शोकाने तडफडत आहेत, त्याचप्रमाणे तूही आपल्या लहान भावाच्या शोकाने तडफड, तेव्हाच अतिकायाची चुडाची भावना शांत होईल. जर क्षत्रिणीचे दूध प्यायला असशील तर लक्ष्मण समोर ये.
दादा, मला आज्ञा द्या. अतिकायचे आव्हान ऐकल्यानंतर एक क्षणही थांबणं भेकडपणा ठरेल.
जा दूता, आपल्या स्वामीला जाऊन सांग की अतिकायच्या शिरातून उसळणाऱ्या रक्ताला थंड करण्यासाठी लक्ष्मण अवश्य येईल.
अवधेश, अतिकायला कुंभकर्णापेक्षा कमी नका समजू. तो त्याच्यापेक्षा सवाई आहे. कुमार लक्ष्मणाला युद्धात पाठवण्याआधी चांगल्या प्रकारे विचार करा.
विभीषणजी, विचार विनिमय सभेतच शोभा देतात, परंतु रणभूमीत विचार विनिमय म्हणजे भेकडपणा.
शांत सौमित्र, शांत सौमित्र. हे वीरवर, मी आपल्या आत उसळणाऱ्या शौर्य ज्वराला निरुत्साही नाही करत, परंतु समरांगणाच्या अथांग सागरात उडी मारण्यापूर्वी त्याची सीमा मोजून घेणेही शूरवीराच्या विचाराचं लक्षण आहे. प्रभू, हा अतिकाय रावणाची दुसरी राणी धान्यमालिनीचा पुत्र आहे. त्याच्या प्रचंड पराक्रमाला आपण ओळखलं नाही. एकदा रागानं संतप्त होऊन अतिकाय आपल्या हातानं चक्रवाल पर्वत उपटून फेकण्यास तयार झाला. जेव्हा कैलास पर्वतावरून भगवान शंकरानं आपल्या अग्निमुखी त्रिशूळानं प्रहार केला, तेव्हा या भीम भयंकर अतिकायनी त्याला एखाद्या खेळण्याप्रमाणे पकडून उपहास करत करत महादेवाचा मानभंग केला.
मग याने शिवाकडून धनुर्विद्येची सर्व रहस्य शिकून घेतली. देवतांनाही दुर्लभ अस्त्रशस्त्र प्राप्त केली आहेत त्याने. आदी काळामध्ये मधु आणि केटप नावाचे दोन महत्वाकांक्षी महाबली होते. इंद्राचे वज्र पण त्यांना विचलित नाही करू शकलं. आपल्या प्रचंड पराक्रमाने देवलोकांनाही आपल्याला वश करून त्या दोघांनी एकदा महासागरात घुसून चक्रधारी वैकुंठेश्वरावर हल्ला केला. विष्णूंनी सुदर्शन चालवलं, परंतु सुदर्शनही त्यांचं थोडंही नुकसान करू नाही शकलं. अपूर्व युद्ध झालं. म्हटलं गेलं आहे की अतिबली बुद्धिहीनही असतो. त्या मूर्खांनी या विचाराने की विष्णू आता युद्धाच्या समाप्तीची इच्छा करतील, उलट त्यांनाच वर मागायला सांगितला.
माग, आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न आहोत विष्णू, आमच्याकडे वर माग.
मधु, कैटभ, सृष्टीच्या कल्याणासाठी आम्ही तुमच्याकडे तुमच्या मृत्यूचा मार्ग जाणू इच्छितो. आपल्या मरणाचा उपाय सांगून आपले वरदान पूर्ण करा.
मानलं मायापती, आम्हाला आमच्या मायाजाळात जखडून आमचा मान भंग केला.
ज्याप्रमाणे वीराचा वार फुकट नाही जात, वीराचं वचनही रिकामं नाही जात. अन्य कसंही आम्हाला मारणं असंभव आहे. आम्ही मरू तर तुझ्या मांडीवर.
आपला पराक्रम दाखवा परमेश्वर, आम्हाला मरण प्राप्त करून दाखवा. <laughs>
अगम्य व इंद्रियातीत विष्णूने मग अशी लीला रचली. आपले पाय वर खाली सर्व लोकात पसरवले व वाढवले. मधु केटप पायात फसले. मग जगन्नियंता जगन्नाथानं आपल्या कठोर गदेनं मधु केटप दोघांचा अंत केला.
मधुचा मेदा या पृथ्वीवर सर्वत्र पसरला, म्हणून ही पृथ्वी मेद्रिय नावाने विभूषित झाली. हे पुरुषोत्तमा, तोच परमपराक्रमी मधु या युगात माझा ज्येष्ठ बंधू कुंभकर्ण होता. तसाच अतिबलशाली, ब्रह्माजीकडून अभेद्य कवच आणि देवदुर्लभ शस्त्र मिळवणारा केटप हा अतिकाय आहे, जो कुमार लक्ष्मणाला रणभूमीत आव्हान करत आहे.
त्याच्या पराक्रमाचा वृत्तांत ऐकून त्याला घाबरून त्याचं आव्हान नाही स्वीकारायचं.
सुमित्रानंदनाचे शौर्य आणि साहसावर शंकित नका हो बंधू बिभीषण. आपण लक्ष्मणाचे वास्तविक रूप आणि त्याच्या शक्तीबद्दल काहीच नाही जाणत. जरी ब्रह्मा, विष्णू, सुरेश, महेश अखिल ब्रह्मांडातील सर्व शक्ती एकत्रितपणे येऊन युद्धासाठी ललकारतील, तरी सुद्धा धनुर्धारी एकटाच त्यांचा सामना करेल.
क्षमा प्रभू, मी लक्ष्मणाला भयभीत करण्यासाठी हा वृत्तांत नाही ऐकवला. केवळ त्या आतताई अतिकायाच्या बलसामर्थ्याचा अनुमान लावून त्याचा सामना करण्याच्या उद्देशानं त्याच्या शक्तीची माहिती आपल्याला दिली. केवळ एवढी विनंती अवश्य करीन की वीर कुमाराला एकटा नका पाठवू.
नाही बिभीषण, त्याने लक्ष्मणाला एकट्याला आव्हान दिले आहे.
परंतु परंतु अतिकाय आपल्याबरोबर आपले महाबली भाऊ त्रिशरा, नरांतक, देवांतक, सेनापती अकंपन आणि महापार्श्वप्रमाणे महारथी आणि महायोद्धे घेऊन आला आहे.
तो समस्त भूमंडलावरील राक्षस शक्ती एकत्रित घेऊन आला असे ना का? दादा, मला आशीर्वाद देऊन युद्धभूमीत जाण्याची परवानगी द्यावी.
विजयी हो. रघुकुलाच्या कीर्तीला उज्ज्वल कर आर्यश्रेष्ठ.